अगदी जागच्या जागी कुण्या मांत्रिकानं मूठ मारल्यावानी ती उभी राहिली. पुढं विजेचा लोळ कोसळावा किंवा हिंस्र श्वापद आडवं यावं असं तिला झालं. पाय मोहरही उचलना, मागही सरना, गळल्यागत, जमिनीत रुतल्यागत. डोक्यावर भाकरीची डालपाटी, हातात पाण्याची मोठी चरवी. रात्री आबा मळ्याकडे वस्तीला जाताना बोललेला, ताई उद्याच्याला शिवच्या शेतात नांगूर आहे, दुपारच्या भाकरी तिकडेच घेऊन ये. शिवचं शेत कुरणाच्याही पुढं चांगलं मैलभर. पलीकडं अलकुडचा पाणलोट, अलीकडं आबाचा काळ्या घडीचा पट्टा. पीक निघाल्या निघाल्या नांगरावं हलकं, ओलसर रान फुटत जातं. गाव पाच-सहा हाकवर मागं टाकून ती कुरणाच्या मध्याला आलेली. इथं नदी उजव्या हाताला दक्षिणेकडे वळली होती आणि भुंड्या रानातनं आलेल्या वाटनं कुरणात शिरताना कुलीन स्त्रीवाणी तोंडावर पदर ओढला होता आणि खाली मान घालून पुढं नागमोडी गेली होती. त्यामुळं फार मोरचं किंवा मागचं काही दिसत नव्हतं. रान थोडं गाभ्याचं, झाडं उठली होती. गाव पांढरीनं कुरण म्हणून त्याचा सांभाळ केला होता. कुरणात ससं असत, हरणं असत, डुकरं तर बिनधास्त हिंडत. कधीतरी चुकारू वाघांची वस्तीही 4-6 दिवस पडे. मैल 1.5 मैलाचा हा परिसर नसता तर लोकांनी अरण्य म्हणूनच ओळखलं असतं. या वाटानी जाताना बाया माणसाच्या अंगावर काटा उभा राहतो. एकटी दुकटी बाई तर पाऊल टाकायला झजवत नाही. पण आपल्याच गावच्या कुरणातली वाट आणि आपल्या शेताला जाणारी तिच्या ती दाट परिचयाची होती. कैकदा ती गेली होती, आली होती. एवढं कुरण ओलांडलं की संपलं. पुन्हा उघडी वाट, रांगत चाललेलं लहान मूल दिसावं. ती पाऊल उचलून टाकत होती, झपाझपा अंतर कापत होती. तोच तो आडवा येत्याला दिसला. काळीज लख्खन हल्लं, पाय जिथल्या तिथं खिळलं. तो जवळ येईल तसं तिला स्पष्ट दिसू लागलं. रान रेड्यासारखं मातलेलं अंग, त्यावर तेलंगी तवंग, गालावर काळ्याभोर मिशांचे कल्ले, उन्हात रापलेला चेहरा, त्यावर रानटीपणाची उघरट झाक, तप्त इंगळावानी फुललेलं लाल भडक डोळं, उजव्या हातात लांब दांड्याची धारदार कुऱ्हाड, डावा हात मोकळा, खांद्यावरचं घोंगडं सावरीत असलेला, पायाखालची वाट लवचिक फांदीवानी लवत असलेली.
तिचा थरथरता हात आपसूक गळ्यात नेला. मोकळा झालेला गळा, मोकळा झालेला हात, गळ्यात फक्त 2 मण्याचं मणिमंगळसूत्र. पोरीचा गळा भुंडाच कसा ठेवायचा? आईनं आपल्या कानातल्या कुड्या मोडून केलेलं काळ्या मण्यात ओवून बांधलं होतं. कोऱ्या गळ्यात ते उठून दिसत होतं. असं 3000 का मागता? हा, अहो मला कुठं हाय 10-5 पोरी, पर पोरीचा गळा हा सोन्यानं मडिवला पाहिजे. लग्न ठरवताना तिच्या आबानं घातलेली अट लग्नात पुरी केली होती. आई म्हणाली, घर लुटलं ते लुटलं, पर पोरीचा गळा बी लुटला. माझ्या पोरीची हौस बी पुरती फिटली नाही. आता आता नांदाय तरी कशी पाठवून द्यायची? काय म्हणतील ती हो माणसं? ठेवून तरी घेतील का? चांगलं 15 3-4 वार तिनं आपला गळा कुणाच्या नजरेला पडू दिला नाही. पदर सारखा लपेटून घेतलेला असायचा आणि हात झाकून तिला सारखी धुगधुग वाटायची. एखाद्या वेळी आपण बेसावध असायचो आणि नेमक्या त्याच वेळी अत्तीसाबाची दृष्टी पडायची. तरी एक दिवस तिच्या ध्यानात आलं, सुनाच्या हातात पाटल्या नाहीत, नुसत्याच बांगड्या दिसत्यात. विचारावंसं वाटलं, पाटल्या कुठं आहेत? परंतु फिरून विचार केला, इतका अविश्वासही दाखवणं बरं नाही. ठेवले असतील पेटीत. पाटल्या का रोजानं घालायची वस्तू आहे? तिला वाटे सगळं एकदा सांगून मोकळं व्हावं. कुठवर हे मनात ओझं, कधीतरी हुजरात यायचंच. ती सासूजवळ जाई सुद्धा, पण धाडस होत नसे. कदाचित कदाचित काही विपरीत घडलं तर मग ती दुसरंच विचारायची, ऊन पडलंय, डाळ उन्हात टाकू का? नवऱ्याला तरी कसं बोलायचं? अजून पुरती ओळखही झाली नाही. आणि आणि सासऱ्यापुढं तर कसं उभं राहायचं? मग सांगायचं बाजूलाच. ती गप्पच बसली. पण गोठ्यात म्हशीची धार काढत असताना अकस्मात सासू आली. चहाला आधण आलेलं दूध हवं होतं. कसं तिच्या नजरेला आलं कुणास ठाऊक. ही आपली पुढं बघून धार काढत होती. तिथनंच तिनं विचारलं, गळ्यातलं डोरलं गा? चोरी करत असताना कोणीतरी आपला हात पकडावा आणि जगभोवती घरघर फिरावं असं तिला झालं. हातातलं भांडं खाली पडलंच असतं, पण तिनं सावरलं. सासूनं दुसऱ्यांदा विचारलं, ये अग गळ्यातलं डोरलं हा?
ती काही बोलली नाही. मुकाट्यानं धार काढत राहिली. दिवसभर कुणी काही बोललं नाही. घर मुकमुक झालं. रात्री मात्र मग घरात सासूनं बोलवून घेतलं. सासरा आधीच बसला होता आणि भिंतीला लागून नवरा उभा होता. एक एक पाऊल उचलत ती आली. खांबाच्या आधारानं अपराध्यागत उभी राहिली, भुईला नजर टाकून. सुनबाई, न गळा उघडाच हाय वाटत, सासरा म्हणणाऱ्यानं विचारलं. हा, आणि हात? सासूनं अधिक भर टाकली. हा, ते दिसत्यातच, सासरा बोलला. न अशी झाली आहेस? एक नाही दोन नाही. ती आपली गप्प, दाताला दात लावून. काय बोलायचं? तिला पडलेलं कोडं आणि आपण बोललेलं कोण समजून घेणार? त्यापेक्षा गप्प राहिलेलं बरं. अगं आम्ही तुला विचारतोय, तुझ्या अंगावरच्या जिन्सा कुठं आहेत? का घेतलं तुझ्या बानं? सासू गरजली. ती आपली गप्प, खाली मान घालून. खाल्ल्या असतील बान मोडून, तोंड आहे का बोलायला हिला? सासरा पुटपुटला. आता बोलणंच भाग होतं म्हणून ती बोलली, अगदी लीनतेनं. तुम्हासनी काही कळलं का? काय कळायचं? घरावर डाका पडला आमच्या त्यो. हा, कळलं होतं. बरं मग? त्यात माझ्याही जिन्सा गेल्या. पाटल्या, बोरमाळ, डोरलं. होय, होतं नव्हतं ते सगळं नेलं. घर अगदी धुतलं. बोलता बोलता तिला रडू कोसळलं, आतनं हुंदकून आलं. हे, आणि फक्त तुलाच मागे ठेवली होय? सासू उपरोधानं बोलली. अगं त्या जिन्साचा अजून पैसेही दिले नाहीत, तवर तू गेलं म्हणतीस तर कसं ग? खरंच हो गेलं, ती काकुळतीनं म्हणाली. जात्यात कुठं, नुसतं निमित्त सापडलं बघ तुझ्या बाला. ते काही असू द्या, उद्याच्या उद्या गाडी जुपा आणि सोडून या तिला बाच्या घरात, आणि त्याला बजावून सांगा अशानं पोरीचं नांदणं नाही व्हायचं. एकतर जिन्सा द्या नाहीतर त्याचं पैसं, त्याशिवाय आम्ही नांदिवणार नाही. पोरग्या अशीच पडून राहील. हा, आणि तुला बी सांगून ठेवते पोरी, जिन्सा घेऊन आल्या बिगार या घरच्या उंबऱ्याची पायरी चढायची नाही. हा, सासूनं निक्षून बजावलं. तिला माहीत होतं आपल्या बोलण्याचा काडी इतका उपयोग होणार नाही आणि बाच्याही बोलण्याचा होणार नाही. ही माणसं माणसापेक्षा व्यवहाराला अधिक जपणारी आहेत. हवा, आमच्याच पोरीच्या गळ्यातल्या जिन्सा आम्ही कशा काढून घेऊ? घर लुटताना तिचा गळा सुधीक लुटला, पर जिन्सा नाहीत म्हणून पोरीचं असं नांदणं तोडू नका हो. नका. हे बघा, मिळतील तसं एक एक डाग तिच्या अंगावर घालतो, पर पोरीचं असं. पुढं बोलवलं नाही. आतनं भडबडून आलं, डोळं गळू लागलं. आबा, नाहीत नांदवत ना तर राहू द्या. मुलगी नव्हा, मुलगा म्हणून तुमच्या घरात राहीन म्या. आबाच्या आसवांकडं तिच्यानं पाहावे ना म्हणून बोलली. तसं नवं ग पोरी, तसं नवं. त्यानं तिला पोटाशी धरलं. आभाळ फुटल्यावानी डोळं फुटलं. पुढून येणाऱ्या वाघाकडं हरणीनं पाहावं तशी ती त्याच्याकडं पाहत होती. कापरं भरलेलं शरीर सावरत होती. तो जवळजवळ येऊ लागला. दोघातलं अंतर कमी कमी होऊ लागलं. तो वखवकल्या डोळ्यांनी बघू लागला. ओठांवर वासना लवलवू लागली. ती तशीच त्याच्या नजरेत नजर मिसळून उभी राहिली. गोफणीतनं धोंडा सुटावा आणि नेमका आपल्या रोखानं यावा, सुचत काहीच नसावं. नुसतं उभं राहावं त्याच्या भक्ष्यासाठी. ह्याला ह्याला कुठंतरी पाहिल्यावानी वाटतंय. तिला आठवू लागलं. 5-6 वर्षापूर्वी आपण 10-12चे असो. आवडा नानी संग म्हसरं राखाय आलो होतो. म्हसरं खाली मान करून पंदाड तोडत होती. आपण दोघी बदखड्याचा खेळ खेळत होतो. तिला कशी चाहूल लागली कोणास ठाऊक. ए अगा, ते बघ, तो बघ, कल्ल्या दरोडखोर रात्री दरोडे घालतो या. दिवसा एखादी तरणी ताठी बाई गाठतो. कैकाच्या घरावर डाक घातल्यात, कैक बायासनी लुटलं या. मुलूकभर भटकतोय, आज इथं तर उद्या तिथं. माणसं वैतागून गेल्यात. आवडा नानी बालविधवा, 30 वर्षाचं वय, पण दिसायची 17-18ची. टच भरल्या अंगाची, सावळ्या वाणाची. बाच्या घरात बसून कसं खायचं म्हणून मसरं राखू लागली. तिनं हळूच इशारा केला, हे अगं चल, वळव मसरं. तो थांबला. काठावरनं खाली उतरला. नुसती लांग लावून पाण्यात पडला. सुसरणीगत पोहू लागला. मी झुडपातनं बघत होते.
चल ग भया, तुला काय, तू बसशील बघत. आपण लुटले जाऊ केवळ या कल्पनेनंच आवडा नानीला हुडहुडी भरली. गाव जवळ आल्यावर तिनं माझा हात धरला, आपल्या छातीवर ठेवला आणि म्हणाली, बघितलंस माझं काळीज कसं अजून थडथड उडतं या, चोळी तर पार भिजली या. तसं झालं असतं तर एका विहिरीशिवाय तोंड दाखवायला मला कुठं जागा उरली नसती. रणकी बुडकीचा जन्म तर भारी वंगाळबाई आहे. स्त्रीनं लुबाडणं जाणं म्हणजे काय, आवडा नानी तसं का म्हणाली त्यावेळी, याची जाणीव तिला या क्षणी झाली. तिचं अंग थरथरू लागलं, घाम फुटू लागला, पाय तर गळालेलं. तो हात दोन हातावर आला. तिच्या उभार छातीवर दृष्टी स्थिरावून उभा राहिला. जमीन दुभंगावी, तिनं आपल्याला पोटात घ्यावं आणि यातनं आपली सुटका करावी असं तिला मनोमन वाटलं. कधी कधी ती एकटीच विचार करायची. असाच केव्हा तरी भेटलाच कल्ल्या. त्याच्या आडवं व्हायचं आणि विचारायचं, कल्ल्या, अरे माझं नांदणं तोडून तू काय मिळवलंस र? चार डाग, पण त्या बदल्यात माझं आयुष्य मातीमोल केलंस तू. आता मी हा उभा जन्म कसा र जाळू? तुझ्या पोटी पोरीवाळे नाहीत का? तुझं पोट पाणी पिकलं नाही का? कल्ल्या, हा कल्ल्याच असावा का? दिसतोय मात्र त्याच्यासारखा. तिला चेव आला. गळालेल्या शरीरात अवसान आलं. खालचा ओठ दाताखाली दाबला. हात सणसणू लागलं. काय घडेल ते घडो, पण या हातानं दोन जुमानून द्याव्यात आणि त्याच्या तोंडावरही थुंकावं. खरं क्षणभरच हा विचार टिकला. तो निकट येई तशी तिच्या हातापायातली शक्ती गळू लागली, अंग ढिलं पडू लागलं. पण उसनं अवसान राखून ती आहे तशी ताठ उभी राहिली. तिला ज्याच्या रक्षणाची भीती असते तेच ती गमावून बसते. बराच वेळ तिच्या छातीवर स्थिरावलेली दृष्टी तिच्या डोकीवरच्या पाठीवर गेली. तिला थोडंसं मोकळं वाटलं. ए, पाटीत काय आहे? तिच्या तोंडातनं आवाज फुटला नाही. काय आहे त्यात? परत त्यानं तरडावून विचारलं. कोरडा पडलेला घसा ओलावत ती म्हणाली, भाकरी. कुठे निघालीस?
शेताला. त्यातल्या दोन भाकरी दे सोडून मला. बाजूबंद आवाज. तिनं टोपली खाली ठेवली. त्यातल्या दोन म्हणता चार भाकऱ्या काढल्या, त्यावर चटणी उसळ घातली आणि त्याच्या हातावर टाकल्या. तो तिथंच एका झुडपाच्या आडोशी झाला. तिनं थरथरत्या हातानं पाटी घेतली, डोक्यावर उचलली आणि ती अबदारी पाय उचलून जायला निघाली. थांब, जाऊ नगस, पाणी हवंय. आवाज आला. उचलला पाय तसाच दाबला. टाकलेला श्वास परत घुटला. तिनं मागं वळून पाहिलं, कुणी नाही, फक्त निस्तब्ध वाट. उदास उदास. पुढं पाहिलं नि जात्याला जीव आल्यासारखा झाला. 10-12 पोलीस येत्याला दिसलं. अजगराच्या विळख्यातनं सुटल्यासारखं वाटलं तिला. हे बाई, तुला एखादा माणूस या वाटनं जात्याला भेटला का? धिप्पाडच्या धिप्पाड आहे बघ, दरोडेखोर कल्ल्या. रात्री पुसेगावला त्यानं दरोडा घातलाय. इथवर त्याचा माग लागत आलाय. भेटला का कुठं तुला या वाटेवर? एका वयस्क शिपायानं पुढवून विचारलं. ज्यानं आपलं नांदणं तोडलं आणि उभ्या वणव्यात उभं केलं तोच हा कल्ल्या. तिची खात्री पटली. यानं आणखी आपल्यासारखी किती जणांची नांदणी तोडली असतील, किती जणांच्या अब्रूवर डाकं घातलं असतील, यानं एकटी दुकटीला लुबाडली असेल. जाता जाता माझ्या उरावर पाय दाबला. मी अंगावरचं काढून देते म्हणाले तरी गळ्यात हात घातला आणि वासना निथळत बघू लागला. तिच्या मुठी आवळू लागल्या, अंग तापू लागलं. ए बया, अगं आम्ही तुला विचारतोय, तुला कुठं दिसला तरी का? या वाटेवर त्याचा माग लागलाय म्हणून म्हणतोय. ती भ्रमात पडली. एक नाही दोन नाही, वाचा गेल्यासारखी गप्प. होय म्हणावं की नाही म्हणावं तिला काही ठरवता येईना. मनस्थिती द्विधा झाली. होय म्हणावं तर आत्ताच आपण भाकरी दिली, पहिला घास सुद्धा गिळला नसेल. वेळ भुकेची, कधी जेवलेला असेल कोणास ठाऊक तो. नाही म्हणावं तर त्यानं आपल्याला अख्ख्या जन्मातनं उठवलं, बापाला भिकेला लावलं, कैकांच्या घरावर डाकं घातलं, कैक आया बहिणींची अब्रू लुटली आणि मला आणखी पाण्याच्या निमित्तानं थांब म्हणतोय. कल्ल्या, तुझं आज भरलं.
हे बाय, अशी मुक्यासारखी उभी का? पहिला असल्यास होय म्हण, नसल्यास नाही म्हण. आटप लवकर, हो बोल की. आतनं हुंबाडून ओठापर्यंत आलेला आवाज मोठ्या पराकाष्ठेनं तिनं खाली दाबला आणि नुसती मान हलवून नाही म्हणाली आणि पुढं चालू लागली, छपछप पाय टाकत. पुन्हा पळत पळत तो कुरणाच्या शेंड्याला आला. वाट उघडी व्हायला थोडं अंतर होतं. तिच्या आडवा उभा राहिला. पण यावेळी तिला त्याची भीती वाटली नाही का तिचं अंग लटलटलं नाही. उलट निडरतेनं उभी राहिली आणि आपली तीक्ष्ण दृष्टी त्याच्यावर रोखून म्हणाली, आणखी काय आहे रे तुझ्या मनात? नान्न तोडून तर मला तू मोकळं केलंयसच. आता मला फक्त लुटायचं राहिलंय, ते घे लुटून आणि हो मोकळा. म्हणजे ही ध्याई मातीत ढकलून द्यायला एकदाची रिकामी झाली मी. चाचा, तसं समजू नकोस. तो व्याकुळला. हे अगं, मी तुला लुटाय आलो नाही, तुला द्यायला आलोया. पसर तुझा ओटा पसर, सोन्याच्या राशीनं भरून टाकतो तुला. घोंगड्याच्या खोलीत पाठीवर टाकलेलं गाठोडं त्यानं सोडून तिच्या पुढं धरलं. नाना जिन्सांनी भरलेलं, नजर ठरू नये असं गाठोडं. पण त्याकडं तिनं क्षणभर पाहिलं आणि ती तुच्छतेनं म्हणाली, मला नको तुझं हे धन, माझ्या आया बहिणीच्या अंगावरनं काढून आणलेलं. होय, पर तू माझा जीव वाचवलायस. तुझ्या धनासाठी नव्ह. एवढंच ती ताडकन म्हणाली आणि भरभर पावलं टाकीत निघून गेली.